हं.
जर आपले पेशंट फायनान्शियली केपेबल झाले, मरणाला कुठचाच पेशंट घाबरत नाही.
हं.
हं.
माझ्यामुळे घरादारांवर कर्जदारी होता, कर्ज येतोय किंवा नोकरी सुटते नवऱ्याची किंवा खूप फायनान्शियल बर्डन येते, ह्याचं दुःख त्यांना जास्त असतं स्वतःच्या जाण्यापेक्षा.
हं.
हेड ऑफ the family, चाळीस वर्ष वय आहे, तर त्या व्यक्तीने पुढच्या वीस वर्षामध्ये मला कदाचित मेडिक्लेम लागेल, म्हणजे साठच्या दरम्यान मेडिक्लेम लागेल. ह्या दृष्टिकोनातून आज क्लेम काढला पाहिजे. कॅन्सरचा प्रत्येक पेशंट हा एक इन्स्पिरेशन असतो, तुम्हाला सांगतो.
हं.
अशा प्रकारचा कॅन्सर, त्याचमध्ये मेडिक्लेम नाही, फायनान्शियल इश्यूज, पण तिच्या चेहऱ्यावर कसलंच दुःख नाही. मी बरी झाली ना सर, मी आता गावाला जाणार आहे आणि ह्याला मी मोठं करणार आणि ह्याला मी डॉक्टर बनवणार.
हं.
ते आता पाच पाच दहा दहा लाखाच्या स्कीम्स आहेत ज्याच्यामुळे कॅन्सर ट्रीटमेंट होते.
हं.
त्या फेजला काही लिमिट नाहीये, ती चार दिवसाची असू शकते, चार महिन्याची असू शकते, वर्षाचीही असू शकते आणि त्या गोष्टीला क्लेम मिळत नसतो.
बरोबर. बरोबर.
Great, great.
So आता because कॅन्सरचा हा आर्थिक इम्पॅक्ट, एक फायनान्शियल बर्डन एक खूप जास्त असू शकतं.
येस,
तर कमीत कमी मेडिक्लेम कव्हर कितपत असावं आणि कितीच असावं?
आजच्या काळात तुम्ही म्हणाल तर व्यक्तीच्या वयानुसार असतं ते.
हं.
आपण एक चाळीस वर्षाचं वय घेऊया. एक व्यक्ती आहे, हेड ऑफ the family, चाळीस वर्ष वय आहे, तर त्या व्यक्तीने पुढच्या वीस वर्षामध्ये मला कदाचित मेडिक्लेम लागेल, म्हणजे साठच्या दरम्यान मेडिक्लेम लागेल. ह्या दृष्टिकोनातून आज क्लेम काढला पाहिजे आणि मिनिमम पन्नास लाख ते एक कोटीचा क्लेम असणं गरजेचं आहे वीस वर्षानंतरसाठी.
हं. पुढच्या दृष्टीने.
हा, आज कदाचित पंचवीस लाख सफिशियंट होतील आपल्याला,
राइट.
हं.
हं.
पण जर पॉसिबल असेल तर, प्रत्येकाला शक्य होत नाही, जर पॉसिबल असेल तर fifty lakhs to one C R एवढा मेडिक्लेम असणं गरजेचं आहे.
हं.
आज जो चाळीस वर्षाच्या
आणि मिनिमम मिनिमम मेडिक्लेम काय म्हणाल, की बाबा समजा आता ज्याला पॉसिबल नाही किंवा जे अ, अ, what you can say खालच्या टप्प्यातून येणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी पण आपण मिनिमम मेडिक्लेम काय असला पाहिजे, की बाबा एवढा तरी तुम्ही घ्याच?
दहा लाख तरी मिनिमम मेडिक्लेम असणं आत्ताच्या घडीला गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
ते परत वयानुसार डिपेंड करतं, पण चाळीस वर्षाचे व्यक्ती घेऊ आपण तर दहा लाख रुपये तरी I think minimum असणं गरजेचं आहे.
बरोबर. Minimum.
हं.
आणि नवीन काही इन्शुरन्स कंपनीज आल्या आहेत ज्या स्वस्तात देत आहेत, I don't know, पण तेवढा दहा लाखाचा तरी हेल्थ इन्शुरन्स असणं गरजेचं आहे.
हं. Okay.
Great, great, great. Okay. Sir, आता आजचा आपला विषय सोशल इम्पॅक्ट ऑफ cancer. तर ह्या विषयाला जस्टिफाय करेल किंवा या विषयाला धरून तुम्ही अशी काही केस सांगू शकाल की जी तुम्हाला लक्षात आहे?
अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि कॅन्सरचा प्रत्येक पेशंट हा एक इन्स्पिरेशन असतो, तुम्हाला सांगतो.
हं.
खरंच आहे.
कारण जे पेशंट्स ट्रीटमेंट घेतात त्यांची जर्नी रोज बघणं, ते कसं टॅकल करतायत लाईफ, ते प्रत्येक क्षणाला इन्स्पायरिंग असतं.
हं.
बरोबर.
पण एखाद केस सांगायचं म्हणेन तर दोन हजार सतरामध्ये मी एक ब्लड कॅन्सरची पेशंट बघितली होती.
हं.
सो तिचं वय असेल त्यावेळेस सत्तावीस अठ्ठावीस.
हो.
तिला एक दीड वर्षाचा मुलगा होता. मेडिक्लेम वगैरे काही नव्हतं. जस्ट ब्लड कॅन्सर डायग्नोज झाला आणि असा कॅन्सर होता ए एम एल नावाचा, त्याच्यामध्ये पंचवीस टक्के लोक हे पहिल्या ट्रीटमेंटमध्येच सर्व्हाइव्ह करत नसतात बऱ्याच वेळा.
हं.
म्हणजे शंभर लोकांची ट्रीटमेंट चालू केली तर बऱ्याच वेळा पहिले वीस ते पंचवीस टक्के लोक पहिल्या ट्रीटमेंटमध्ये कदाचित त्रास होतो त्यांना किंवा दगावतात पण, असं पण होऊ शकतं.
ओके. हो.
अशा प्रकारचा कॅन्सर, त्याचमध्ये मेडिक्लेम नाही, फायनान्शियल इश्यूज, पण कसे तरी ट्रीटमेंट झाली आणि पहिल्या तो महिन्याभराचा ट्रीटमेंट असतो त्यातनं ती बाहेर आली.
हं. हं.
त्याच्यानंतर अजून चार किमो असतात. तर पहिल्या ट्रीटमेंटला फॅमिली बरोबर होती, हजबंड आणि रिलेटिव्ह होते, पण ती बरी झाल्यानंतर पहिला टप्पा पूर्ण झाल्यावर पुढच्या चार किमोमध्ये पुढच्या किमोला हजबंडने साथ सोडली अनफॉर्च्युनेटली,
ओके.
हं.
ती एकटी पडली.
हं.
मग त्यावेळेस तिचे आई वडील साताऱ्यावरनं आले, त्यांनी तिच्याबरोबर कसं तरी राहून मुंबई ट्रीटमेंट पूर्ण केली, ती पूर्ण बरी झाली. बरी झाल्यानंतर जेव्हा भेटायला आली तेव्हा कळालं की डायव्होर्स झालाय, काही जॉब करत नव्हती, मुलगा साधारणतः दीड दोन वर्षाचा,
हं.
हं.
पण तिच्या चेहऱ्यावर कसलंच दुःख नाही. मी बरी झाली आहे ना सर, मी आता गावाला जाणार आहे आणि ह्याला मी मोठं करणार आणि ह्याला मी डॉक्टर बनवणार.
राइट. हं. वॉव!
वॉव!
आणि मी त्यावेळेस अठरा दोन हजार अठराची गोष्ट आहे, मी हो म्हटलो ठीक आहे.
हं.
बरेच पेशंट होते बाहेर, तर बोललो तिच्याशी बरा वेळ आणि मग ती घरी गेली. तीन तीन महिन्यांनी मग फॉलोअप असायचा, साधारणतः दोन वर्ष फॉलोअप चालला. नंतर मग सहा सहा महिन्यांनी मग ती तिकडे शिफ्ट झाल्याने जास्त फॉलोअप होत नव्हता. आणि आता पाच वर्षांनी तिचा फोन आला, तुम्ही आहात का ठाण्यात? मी बोललो आहे ठाण्यात आहे, मी येते. मग आली भेटायला आणि तिकडे ती जाऊन तिने पी एच सी एक पेरिफेरल हेल्थ केअर सेंटर आहे त्याचा जॉब केला आहे.
हो.
ठीक आहे, बारावी का तेरावी पास होती, त्यांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, तिकडे जॉब
वॉव!
वॉव!
केला. आज मुलगा साधारणतः आठ एक वर्षाचा असेल, त्याला घेऊन आली होती आणि सुपर कॉन्फिडंट.
क्या बात!
तर इतकं इन्स्पायरिंग मी नाही बघितलंय. म्हणजे तुम्ही असं आयुष्य तुम्हाला असं खाली पाडतं आणि त्यात तुमच्याकडे शिक्षण पण नाही आहे, पैसेही नाही आहेत, इतका मोठा आजार, त्यात एक मुलगा, आणि तुम्ही असे फिनिक्स सारखे वर येता की मी ग्रॅज्युएशन पण केलं, मुलाचं शिक्षण पण केलं, म्हणजे कुठेच थोडी पण डिप्रेशनची भावना नाही.
हं. हं.
आणि पूर्ण ट्रीटमेंटमध्ये ती व्यक्ती हसायची फक्त.
जबरदस्त.
नवरा सोडून गेला, सासरे सोडून गेले, माझा मुलगा माझ्या बरोबर आहे, तेवढं मला समाधान आहे, मी जगीन ना सर. म्हणजे ते परमेश्वराला माहिती, मी प्रयत्न करेन. आणि खरंच परमेश्वराने साथ दिली. आणि आजही बोलताना माझ्या डोळ्यात पाणी येतं, पण अशी अशा इन्स्पायरिंग
सिरियसली.
लोक मला भेटले, माझं भाग्य आहे की I am part of their journey आणि what they have, म्हणजे त्यांनी जे मला कॉन्ट्रीब्युट केलंय ते मोजमाप करणं अवघड आहे.
करेक्ट.
नाही नाही ऑफकोर्स ऑफकोर्स आणि ते आपल्याला पण अं, म्हणजे खूप जास्ती प्रेरणा देणार आहे.
पण खूप खूप खूप. आणि मी सांगेन तुम्हाला, मोर सो आपण बऱ्याच वेळा फिमेल फिमेल म्हणतोय, पण खरंच females are much much stronger than males.
हं.
जे काय मी जर्नीमध्ये बघतो
कम्प्लिटली.
त्यामुळे इतक्या इन्स्पायर करतात. म्हणजे hats off to their spirit to live not for themself, for to others. म्हणजे
Others.
Correct.
त्यांचं ते एक Selflessness आहे.
Totally, totally.
आता तिकडेही जाऊन तिने तिच्या आईवडिलांची काळजी घेतली, त्यांचं मेडिक्लेम काढलं, माझं नव्हतं म्हणून.
बरोबर. हो, राइट.
हो.
<laughs>
पण या पर्टिक्युलर केसमध्ये कॅन्सर आपण असं म्हणू शकतो का cancer was a blessing for her तसं म्हणजे?
Maybe she found the right people.
Correct. हं.
हम्म.
Maybe she found the right people. She understood about realities of life
हं.
Right.
and and that was something. म्हणजे तिचं आयुष्य चेंज झालं. ती स्वतःच्या पायावर उभी आहे आज.
ॲब्सोल्युटली.
उद्या काही झालं तरी स्वतःचा मेडिक्लेम आहे, नोकरी आहे, घर आहे.
हं. अजून काय पाहिजे?
जबरदस्त, जबरदस्त.
सो हॅट्स ऑफ. अशी अशा लोक असतात आणि असे लोक इन्स्पायर करतात.
हं.
खरंच आहे. आणि तुम्ही फिमेल्स म्हणलात म्हणून आता मी पण पर्सनल एक माझी वाईफ तुमचीच पेशंट होती.
माझी आई पण तुमचीच पेशंट आहे.
She was right. So my wife was thirty thirty one when she was diagnosed with breast cancer. आणि म्हणजे स्ट्रेंथ, मेंटल स्ट्रेंथ फिमेल्सची, म्हणजे मला खरंच वाटतं ती सर्जरीला जात होती आणि मी बाहेर फुल टेन्शनमध्ये गॅसवर, आणि ती मला आत जाताना ती मला सांगते, "तू टेन्शन नको घेऊ, मी एकदम नॉर्मल आहे."
<laughs>
म्हणजे तेव्हा I was like, I was shocked, काय.
नाही नाही नाही, they are amazing, they are
It is like amazing,
हं.
amazing, amazing.
exactly, amazing.
आणि हा आजार पण असा आहे, हा जो हा औषध, डॉक्टर ही इकोसिस्टम झालीच, पण हा विल पॉवरवर पण लढण्याचा आजार. त्यामुळे ती खूप
खूप जास्त, खूप
Main will
जास्त
जास्त, खूप जास्त, खूप जास्त.
power, exactly.
कारण अर्ध्याहून जी जास्त साईड इफेक्ट्स म्हणा किंवा ही जर्नी म्हणा, ही तुमच्या विलवर आहे आणि सायकोलॉजीवर आहे.
हं.
तुम्ही ब्रेकडाऊन झालात तर खूप जर्नी डिफिकल्ट होणार.
हं. Right.
Right right right. So आता मला ना सर, मी जेव्हा तुमच्याकडे यायचो ना, आता किती मोठा फरक पडतो. सो मी तुमच्याकडे यायचो, मला नेहमी वाटायचं, अरे किती डिप्रेसिंग जॉब आहे, अशा लोकांना भेटायचं जे नेहमी आयुष्याबद्दल लढतायत किंवा they are in pain. पण आज तुमच्याशी बोलल्यावर मला असं वाटतं की it is rather than depressing, it is very inspiring की to understand how to live.
हं.
तुम्हाला स्वतःला समजतं की आपण किती भाग्यवान आहोत आणि आपण किती गोष्टी शिकू शकतो किती लोकांकडून.
येस येस एक्झॅक्टली. पहिली गोष्ट तर ज्या गोष्टी हे पेशंट्स आमच्याबरोबर शेअर करतात है ना, they are so personal to them.
Absolutely.
So we are, म्हणजे I am fortunate काय they find us
Exactly.
That much important that they share. ते सांगतात आम्हाला की मला हे इश्यूज आहेत, राईट?
हं.
तिथपासून गोष्टी सुरू होतात. आणि सोसायटीमध्ये आपण कॉन्ट्रीब्यूट करू ना करू, आपल्या जॉबमध्ये जर कॉन्ट्रीब्यूट करता येते, so indirectly goes to the society. So
हां.
बरोबर आहे.
मला त्यामुळे हा ह्या कामामध्ये कॅन्सर आहे म्हणून कधी डिप्रेसिंग असं वाटलं नाही.
हो.
सुरुवातीला जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा माझे मित्र मला म्हणायचे, अरे क्या कॅन्सर में कर रहा है तू.
हं. हं. <chuckles>
पण आता just not to inspire, but you are part of somebody's family and you can make so much of difference.
Yes, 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 yes.
जबाबदारी आता ती एक.
हा इट्स जबाबदारी. आणि तुम्ही खरंच तुमच्या शब्दांनी किंवा जे बेसिक नॉलेज आहे जेवणापासून, जे आता आपण म्हटलं की ग्रँड चिल्ड्रन आहे, ह्या गोष्टींनी तुम्ही किती लाईफ टच करू शकता.
हं. बरोबर.
Exact.
So मी भाग्यवान समजतो स्वतःला की मला ही संधी मिळाली
बरोबर.
खरंच आहे.
आणि I should मी त्याचं सोनं करावं आणि कसं करावं हे मी रोज शिकण्याचा प्रयत्न करतो पेशंटशी बोलून.
हो.
खरंच, खरंच गोष्ट आहे. आणि अ, म्हणजे मला तर अ, मुद्दाम सांगायलाही आवडेल, की सर मी असं ऑब्झर्व्ह केलंय, आता मी पण डॉक्टर आहे, सो मला पण भरपूर पेशंट सांगतात, की बोलण्याने अर्धा आजार बरा झाला पाहिजे. सो तुमचं बोलणं एवढं छान आहे आणि एवढं सूदिंग आहे, की म्हणजे पेशंट अर्धा तिकडेच बरा होऊन जातो, की लाइक येस, हे डॉक्टर आहेत ना म्हणजे मी बरा होणार.
शांत होतो.
So that is the kudos to you for that.
Thank you, thank you. म्हणजे माझा असा प्रयत्न असतो बोलताना पेशंट्स बरोबर की आपणही कधीतरी त्या चेअरवर असतो, राईट?
हं. तर काय झालं असतं?
तर मी कसं बोलेन. आणि माझ्या वडिलांच्या ट्रीटमेंटसाठी काही वर्षापूर्वी मी त्या बाजूला होतोच आणि प्रत्येकजण असतो.
अच्छा.
सो मी ह्याच चेअरवर नेहमी असेन असं नाही.
बरोबर. बरोबर.
तर जसं माझ्याशी लोक त्यावेळेस बोलले त्याचप्रमाणे मी आज प्रयत्न करतो की मी तसं डिलिव्हर करायचा प्रयत्न करावा, कसं इम्प्रूव्ह करावं, तो प्रयत्न असतो.
हं. बरोबर.
Great thought.
So आता सोशल इम्पॅक्ट ऑफ cancer कमी करण्यासाठी अ, काय करावं आणि अशा काही अशा कुठल्या सामाजिक संस्था आहेत का ठाण्यामध्ये स्पेसिफिकली ज्या ह्या पर्टिक्युलर टॉपिकमध्ये हात घालून ह्याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतात किंवा एमओसीचे असे काही अ, प्रयत्न आहेत का?
सी, सोशल इम्पॅक्ट जे आहेत ना त्यांचं मूळ जर तुम्ही बघाल, काही लोकांमध्ये रिलेशनशिप असेल, जे काय रिझन असेल, पण मूळ जे आहे ते फायनान्सेस आहे.
हं. बरोबर.
हं, हं, हं.
जर आपले पेशंट फायनान्शियली केपेबल झाले, मरणाला कुठचाच पेशंट घाबरत नाही.
हं.
हं.
माझ्यामुळे घरादारांवर कर्जदारी होता, कर्ज येतोय किंवा नोकरी सुटते नवऱ्याची किंवा खूप फायनान्शियल बर्डन येते, ह्याचं दुःख त्यांना जास्त असतं स्वतःच्या जाण्यापेक्षा.
हं. बरोबर.
हं.
बरेच वयस्कर पेशंट म्हणतात की उद्याचं मी आजच का नाही जात आहे, कारण माझ्यामुळे यांना खर्च होतो, यांना उद्या लोकांकडनं पैसे घ्यावे लागतात. तर जर हा फायनान्शियल पार्ट जर सॉल्व्ह झाला, काही देशात बाहेर देश युरोपियन कंट्रीजमध्ये स्टेट स्पॉन्सर्ड हेल्थ असते, म्हणजे सगळं काही देश करतो.
सॉल्व्ह करता आला. सरकारच करतं.
बरोबर, बरोबर.
तिकडे हे इश्यू येत नाही जास्त.
हं.
राइट.
फोन केला, गाडी येते, घेऊन जातात.
हं.
तसं आपल्या इथे गव्हर्नमेंटचे एफर्ट्स खूप आहेत आता, राईट? पण आपलं पॉप्युलेशनही खूप जास्त आहे.
एक्झॅक्टली.
त्याप्रमाणे जर जे काही गव्हर्नमेंट करते ते उत्तमच आहेत. आता पाच पाच दहा दहा लाखाच्या स्कीम्स आहेत, त्याच्यामुळे cancer ट्रीटमेंट होते, राईट?
हं. बरोबर.
राइट.
पण सगळ्यांना ते अवेल करता येत नाही बऱ्याच वेळा. जर फायनान्शियल आपल्याला स्टेबिलिटी देता आले ट्रीटमेंटला काहीही करून,
हं.
हं, हं.
राईट, तर माझ्या मते नाईन्टी पर्सेंट सोशल इम्पॅक्ट निघून जाईल.
करेक्ट.
आणि ह्याच्याकरता बरेच ऑर्गनायझेशन आहे. आपल्या इथे M O C F foundation म्हणून एक ऑर्गनायझेशन आहे जी प्रयत्न करते आहे ह्या पेशंट्सची जर्नी कम्फर्टेबल करण्याकरता.
हं.
आणि आपण काय करतोय, इन्शुरन्स हा ट्रीटमेंट करता मर्यादित मर्यादित असतो.
हं.
बरोबर.
ट्रीटमेंट चालू आहे तोपर्यंत.
बरोबर.
बरोबर.
ट्रीटमेंट संपल्यानंतर समजा डॉक्टर म्हटले की आता आपला हा पेशंट ट्रीटमेंटसाठी फिट नाही आहे, नाही, फोर्थ स्टेजचा पेशंट आहे,
बरं झालं. अच्छा.
अच्छा.
पेशंट एकदम वीक झाला
हां, हां, हां.
हं.
हां.
आणि आता ट्रीटमेंट नाही, किमो वगैरे घेणार नाही, तुम्ही घरी ठेवून त्यांची सेवा करा, अशी एक फेज येते.
बरोबर, बरोबर.
बरोबर.
आणि ती फेज काय अशी आज डॉक्टरांनी सांगितलं आणि उद्या संपते असं नसतं.
बरोबर आहे, बरोबर.
त्या फेजला काही लिमिट नाहीये. ती चार दिवसाची असू शकते, चार महिन्याची असू शकते, वर्षाचीही असू शकते.
बरोबर. बरोबर.
आणि त्या गोष्टीला क्लेम मिळत नसतो.
हो, राइट.
हम्म.
हं.
त्याला एंड ऑफ लाईफ केअर म्हणतो आपण किंवा पेलेटिव्ह केअर म्हणतो.
बरोबर.
हो.
That is the most difficult phase of any family.
बरोबर.
बरोबर आहे.
तर M O C foundation through आम्ही प्रयत्न करतोय की ही जी जर्नी आहे, हा जो ट्रीटमेंट संपल्यानंतर पेशंट असेपर्यंत, फोर्थ स्टेजचे पेशंट हा, तो
हं. बरोबर.
हं, हं.
जो पार्ट आहे घरी, त्याला कसं आपण सर्व्हिस करावं किंवा त्याला कसं सपोर्ट करावं.
हं.
हं.
तर आमचा प्रयत्न असा आहे की म्हणजे आमचं विजन असं आहे, हा जो पार्ट आहे हा फ्रीमध्ये सर्व्हिस, म्हणजे ह्याच्या ह्याच्या ह्याच्याबद्दल कोणाला मोबदला नसला भेटला पाहिजे, ही सर्व्हिस फ्री असली पाहिजे,
कन्सिडर करावं. हं.
बरोबर आहे.
ही आमची इच्छा आहे. कारण त्याच्यात ते फायनान्शियली बर्डन खूप होऊन जातं
राइट. हो, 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 हो.
बरोबर.
राइट.
ना. आणि त्यावेळेस पेशंटला स्वतःला इतकी गिल्ट होऊन जाते, तर ती गिल्ट कमी करण्याकरता जर आपल्याला काही हातभार लावता येईल तर तो आमचं विजन आहे की आपण हे ह्या गोष्टीला कसं फ्री कॅटर करता येईल अक्रॉस the country.
हं.
तर आम्ही त्याच्याकरता प्लॅन्स करतो करत आहोत.
बरोबर.
आम्ही काही फंड रेज करायचा प्रयत्न करत आहोत की ज्याच्याने आपण हे पेशंट्स कोण कुठच्याही सेंटरचे असो, फक्त एमओसी नाही, कुठचाही cancer पेशंट असो, ट्रीटमेंट संपल्यानंतर जी जर्नी आहे त्याच्यामध्ये आपण कसा हातभार लावू, आमचा तो प्रयत्न.
हं.
तसे बाकी बरेच ऑर्गनायझेशन आहेत ट्रीटमेंटच्यासाठी. सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, सिद्धिविनायक मंदिर आहे, ते पैसे देतात.
हं.
हो.
नंतर आपले सी एम फंड आहे, सी एम फंडमधून ऑलमोस्ट प्रत्येक पेशंट्सला दीड दोन लाख रुपये येतात ट्रीटमेंटसाठी.
अच्छा.
So गव्हर्नमेंटचे पण खूप एफर्ट्स आहेत.
right. राइट.
आणि इतर काही ट्रस्ट आहेत, एक खिदमत ट्रस्ट आहे मुंबईला, बरेच चांगले चांगले ट्रस्ट आहेत, ह्या लोक सपोर्ट करतात, असं नाही की नाही करत
हं.
राइट.
आहे, पण सगळ्यांपर्यंतच ते पोहोचू शकत नाहीत, त्यांच्याही
हं.
नाही, बरोबर आहे.
लिमिटेशन्स आहेत.
तर माझा एवढाच मेसेज राहील की आपण जर कुठूनही फायनान्शियली ह्या पेशंट्सला कम हेल्प करू शकलो किंवा ह्यांची जर्नी फायनान्शियली स्टेबल करता आली, तर आपण इनडायरेक्टली सोसायटीमधला हा जो इम्पॅक्ट आहे तो
हेल्प करू शकलो.
तो कमी करायला.
पूर्ण कमी होतो.
बरोबर.
किमोथेरपी ड्रग्सच एक्सपेन्सिव्ह असल्यामुळे chemotherapy is expensive.
Majority drugs आहेत ना, I would say sixty percent of drugs are not expensive.
So मग आता ओव्हरऑल किमोथेरपीची कॉस्ट सुद्धा कम्पॅरेटिव्हली कमी व्हायला लागणार आहे.
कमी होणार, बऱ्यापैकी कमी आहे.
ओके.
जे आपण दोन हजार सतराला द्यायचो ना किमो, तेव्हा पन जवळजवळ पंधरा सोळा हजार रुपये ड्रगची कॉस्ट होती, ती आज दहा हजारावर आली.
हं.
Has come down.
अच्छा, okay.
D P S O केलंय, डीपीएसओ डीपीएसओ म्हणून एक त्याने सेगमेंट केला आहे.
Almost forty पर्सेंट कमी झालं. हम्म.
तो the drugs which fall in that category, त्याच्यामध्ये स्टॉकिस्टला वीस टक्क्याच्यावर मार्जिन नसते,
हम्म. हम्म.
कंट्रोल्ड आहे म्हणजे आता.
कंट्रोल आहे. ऐंशी टक्क्याला कंपनीने विकलंय तर तुम्ही त्याच्यावर वीस टक्केच कमवू शकता. नाही तर आधी असं होतं की ते ऐंशीला विकायचे आणि तुम्ही दोनशे पर्यंत जाऊ शकता.
अच्छा. ओह!
बरोबर, बरोबर.
There was no capping. आता ते डीपीएसओ असल्यामुळे नाईन्टी पर्सेंट ऑफ ड्रग आणि डीपीएसओ, म्हणजे तुम्ही कॅन्सर ड्रग्सवर जास्त पैसे कमवू नाही शकत.
कमवण्यासाठी नाहीये असं. हा, एक्झॅक्टली.
नाही, तुम्ही तुमचं प्रॉफिट काढा दहा टक्के, which is legitimate because of your services, or
हा, ठीक आहे. हा. Right, right, right.
बरोबर.
Right, right.
but not beyond that,
पण तुमचा पण खर्च आहे. हो.
Right, right.
not beyond.
Cancer ट्रीटमेंटसाठी specifically काही गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत का?
हां.
Yes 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 So M P J Y म्हणून एक स्कीम आहे, महात्मा ज्यो महात्मा ज्योतिबा फुले जीवन आरोग्य योजना म्हणून आहे एम पी जे वाय.
ओके. ओके.
त्याच्या अंतर्गत पाच लाखाची ट्रीटमेंट फ्रीमध्ये होते.
अच्छा.
हो.
सो ज्यांना जे काही ऑरिजिनल राशन कार्ड होल्डर आहेत आणि इतरही काही, त्यांना सगळ्यांना ती ट्रीटमेंट मिळते.
ओके.
सो ते पॉसिबिलिटी आहे.
सो ही एकच आहे की अशा काही अजून स्कीम्स आहेत?
एक प्रधानमंत्री योजना आहे, पी एम जे वाय म्हणतात त्याला, आणि ही दुसरी आहे.
हं.
ह्या दोनच योजना आहेत.
अच्छा. ज्या स्पेसिफिकली कॅन्सरसाठी बनवलेल्या
ओके.
नाही, सगळ्या आजारांसाठी.
आहेत. अच्छा, सगळ्या आजारांसाठी.
हा, स्टोन असेल, फ्रॅक्चर असेल, सगळ्यांसाठी, कोणत्याही आजारासाठी.
कोणत्याही आजारासाठी. हां, हां, हां.
Okay. Got it.
Great, great, great.
एक इन्शुरन्समध्ये आपण असं ऍड करू शकतो की तुम्ही दहा लाखाचं घ्या इन्शुरन्स, पण कॅन्सरचं समजा तुम्हाला जास्त शंभर एक कोटीचा घेता येत नाहीये,
हं.
बरोबर.
तर कॅन्सर स्पेसिफिक छोटंसं प्रीमियम असतं,
हं.
हं, हं, हं.
ओके.
ते जर तुम्ही घेतला तर तुम्हाला पन्नास लाखाचाही टॉपअप मिळू शकतो की मला फक्त कॅन्सरचा टॉपअप द्या.
अच्छा.
कॅन्सरच्या टॉपअप पन्नास लाख. हां, हां. Got it, got it, got it.
okay.
So कदाचित मला पन्नास लाख रुपये अफोर्डिंग नाही आहे इन्शुरन्ससाठी, तर मी दहा लाखाचं माझं बेसिक पॅकेज घेतोय
हं. हं.
बरोबर.
हेल्थसाठी, पण मी कंपनीला सांगेन की मला तुम्ही एक पन्नास लाखाचा कॅन्सर टॉपअप ठेवा, कॅन्सर झाला
हं.
हं.
तरच मी तो यूज करेन. त्याचा प्रीमियम खूप कमी असतं,
बरोबर. राइट.
हं. Good
तसंही
कारण काय
idea.
करता येऊ शकतं.
हा ते ते एक ॲडिशन करता येईल.
Right. Right, right.
हं.
आणि सर, कॅन्सर अ, ट्रीटमेंट अफोर्डेबल करण्यासाठी ॲज we said की जसं तुम्ही म्हटलात की एमओसी फाउंडेशन आहे. सो असे अजून काही एन-जी-ओज आहेत का जे कॅन्सर ट्रीटमेंट अफोर्डेबल करण्यासाठी काम करतायत?
आणि स्पेसिफिकली ठाण्यात.
किंवा आणि नाही आहेत तर मग का नाही?
नाही, बऱ्यापैकी आहेत. ठाण्यात मला आता आठवत नाही, पण मुंबईला जसं मी सिद्धिविनायक हॉस्पिटल म्हटलं, असे बरेच ट्रस्ट आहेत.
हं.
ट्रस्ट माझ्याकडे लिस्ट नाही आहे, पण I think at least वीस ते पंचवीस असे ट्रस्ट आहेत ज्या डॉक्युमेंट्स घेतात आणि त्यांचे एक एस्टिमेट द्यावं लागतं आणि ते पैसे देतात.
हं. हं.
हॉस्पिटल्सला देतात, पेशंटला हातात देत नाहीत, पण त्या हॉस्पिटलच्या नावाने ते पैसे पैसे देतात आणि बरेच लोक करतात.
अच्छा.
काही काही प्रायव्हेट असे म्हणजे पर्सनली लोक आहेत जेही देतात,
हो.
हं.
काही ॲक्टर्स आहेत जे पर्सनली कॅश पैसे देतात, असे पण आहेत.
ओके.
सो चांगल्या लोकांची कमी नाही आहे, फक्त प्रमाण कमी आहे compare to the number of patients.
हो, हो, हो. नाही, ते तर of course.
बरोबर.
ते तर राइट, राइट.
Efforts तर आहे पण.
आणि टाटाबद्दल काय सांगाल सर? टाटा आता असं ऐकण्यात येतं की अजून पण जास्ती सेंटर्स काढायच्या ह्याच्यात आहे वगैरे.
सो टाटा हॉस्पिटल जे आहे ना, ते आज मी म्हणेन की एशिया खंडातलं सगळ्यात नंबर वन हॉस्पिटल आहे केअरबद्दल.
हं.
राइट.
त्यामुळे काय झालं की त्यांच्याकडे येणारे जे पेशंट आहे त्याचा नंबर इतका जास्त झाला आहे, तर तरीही ते मॅनेज करतात.
एवढा जास्त झालाय.
म्हणजे एका एका ओपीडीला तीनशे चारशे पेशंट्स असतात,
वॉव!
हो.
तरी ते लोक मॅनेज करतात.
सिरियसली.
मग तो इम्पॅक्ट थोडा डिफ्यूज करण्यासाठी टाटानी बऱ्याच जागेवर नवीन हॉस्पिटल्स काढले, जसं कलकत्ताला आहे, पंजाबला आहे, संगरूरला आहे, खारघरला आहे, त्याच्यानंतर मग युपीमध्ये काढलंय,
हं. खारघरला पण एखादं आहे. हं.
हं, हं.
बनारसमध्ये. सो असे ते बऱ्याच जागेवर डिस्ट्रीब्युटेड सेंटर्स काढतायत, ज्याच्याने त्या लोकांना इथे याची गरज पडणार नाही, ती
हं.
Right.
Same care तिथे देता येईल.
बरोबर.
Right, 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 right.
so Tata जे करता आहे ते अनमॅच्ड आहे cancer करता, पण त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण आहे cancer.
बरोबर.
हो, म्हणजे त्याच्यापेक्षाही अजून जे अ, मोठे नाव आहेत इंडस्ट्रियलिस्ट त्यांनी पण पुढे यायला पाहिजे.
बरोबर.
For doing things like or giving back to the society.
Yes, नाही, हे एक तुम्ही खूप इम्पॉर्टंट म्हटलात, इंडस्ट्री काय करू शकते cancer पेशंटसाठी.
हं.
तर माझं एक नेहमी असं म्हणणं असतं, काही लोकांचे जॉब चालले जातात cancer
हं.
बरोबर.
ट्रीटमेंटच्या वेळेस.
राइट.
जसं आपण एक सी एस आर ऍक्टिव्हिटी असते प्रत्येक इंडस्ट्रीला, राईट, तसं आपण काही जॉब्स ठेवू शकतो का आपल्या
हं.
हं.
कंपनीमध्ये जे cancer सर्व्हायव्हरसाठी असतील.
हं. सर्व्हायव्हरसाठी.
त्याचं पेपर वर्क मला माहीत नाही, त्याचा एच आर वर्क मला माहीत नाही, पण काय असे जॉब असू शकतात का?
हं, हं.
बरोबर.
बऱ्याच वेळा असं म्हणजे मला, मी एका पेशंटशी बोलत होतो तेव्हा त्याचं असं म्हणणं होतं, अरे मला जॉब जर कोणी दिला तर माझं इन्शुरन्सची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी लागेल.
हं.
तर तो म्हणतोय मला इन्शुरन्स नको, पण मला एक डिग्निटी करता जॉब मिळेल का?
हं. हं.
राइट.
तर तसं काही प्रोव्हिजन करता येईल का कुठे इंडस्ट्रीमध्ये की you are going through a cancer, fine, आमच्याकडे असे डेस्क जॉब आहेत, तू घरी करशील का?
हं. बरोबर.
आणि डिग्निफाईड मॅनरने he work, you pay him.
बरोबर, बरोबर.
I don't know म्हणजे ते कसं काम करेल, वर्कआउट होईल, पण तसं जर झालं आणि एवढ्या कंपनीच्या प्रत्येकाने पाच पेशंटची जरी जबाबदारी घेतली working class, it will make a sea of difference
वर्कआउट होतं. हां, हां, हां.
बरोबर.
to not from the monetary point of view, पण त्यांची जी गिल्ट आहे किंवा Confidence वाढेल,
Totally, totally. आणि even confidence point of view.
हं.
त्यांची जर्नी स्मूथ होईल, स्वतः करता पैसे कर काढता येतील कुठून तरी, कारण प्रत्येकाला जॉब राहतो असं नाही,
बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि डिपेंडन्सी कमी होईल.
डिपेंडन्सी कमी होईल. सो
बरोबर.
हं.
हा मला एक नेहमी मेसेज द्यायचा असतो. मी बऱ्याच वेळा विचार करतो काहीतरी ड्राफ्ट करीन याच्याकरता, ट्विट करीन, पण अजून मी तसं काही केलेलं नाही, थोडा आळशी आहे मी.
राइट, राइट.
पण मी प्रयत्न करीन, म्हणजे कुठेही मला असं संधी भेटली तर मी बोलेन.
<chuckles> सुपर्ब. मला अजून एक सगळ्यात इम्पोर्टंट असा प्रश्न पडतो, की भरपूर वेळा मला फोन येतो, की मी ह्या एन-जी-ओमधनं बोलतेय, असा-असा लहान मुलगा आहे, त्याला cancer आहे किंवा त्याला हा आजार आहे, तर तुम्ही डोनेट करा. सो अशा फोन्सला आपण रिस्पॉन्ड करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? कारण की ते that can be risky also sometime.
C, आताच्या म्हणजे unless and until you know the place, you should not donate.
बरोबर.
Of course, of course.
आता फोन कॉल्सवर तर नक्कीच करू नका, कारण कधी तुमचा U P I I D hack होईल आणि पैसे निघून जातील सांगता येत नाही.
हो. बरोबर.
सो ह्याच्यामध्ये काय होतं, जे जेन्युइन कॉल्स आहेत त्यांचं नुकसान होतं डेफिनेटली.
बरोबर.
तर माझा तरी प्रयत्न असतो की फोन्सला नाही रिस्पॉन्ड करत मी.
बरोबर.
मला कोणाचा फोन आला तर मी त्यांचा पत्ता विचारतो आणि काय असेल तर आपण जाऊन बघावं तिकडे आणि मग तिकडे जाऊन डोनेट करावं.
हं.
आणि सर आता अजून एक अ, अ, इम्पोर्टंट क्वेशन की तुम्हाला अ, कोणतं असं एक ऑर्गनायझेशन सांगाल जे ठाण्यात खूप काम करतंय for cancer patients or in general for a, weaker सेक्शनच्या पेशंट्ससाठी, की ज्यांच्याशी आपण आता जसं आम्ही आपण एस आय पी करतो किंवा आपण हे करतो. So we can start donating or giving back to the society from this instant itself. म्हणजे आम्ही ठरवलं की आता समजा मी पाचशे रुपये दर महिना काढणार. खूप कमी अमाउंट आहे. पण जर हे सगळ्यांनी ठरवलं, तर खूप मोठा इम्पॅक्ट करू शकतो I feel.
Yes yes yes
so पाचशे रुपये जर मी महिन्याला अ, कोणत्याही वीकर सेक्शनच्या पेशंटसाठी मी डोनेट करणार, तर असं कोणतं ट्रस्टेड बॉडी आहे का? किंवा वर्षाला तरी सुद्धा it would be six thousand rupees which is not a bad amount if it comes from multiple people.
yes
तर असं काही तुम्ही सांगाल का?
Unfortunately माझ्याकडे आता हे उत्तर नाही आहे, पण मी ठाण्यात परसे आहेत, लोक करतायत, पण मला आता लगेच क्लिक होत नाही कुठची ऑर्गनायझेशन सांगावी तुम्हाला.
हं.
सो अ, मिलाप, केटो यासारखी बरीच क्राउड फंडिंग ऑनलाईन ऑर्गनायझेशन्स आहेत, जिकडे तू एक रुपयापासून ते एक लाखापर्यंत पैसे देऊ शकतोस.
हं.
देऊ शकता हो,
हं, हं.
सो इन्स्टेड ऑफ म्हणजे it is readily available. तिकडे त्यांचे केसेस असतात, त्यांचे पेपर्स असतात.
हं.
You can refer to all these things. You can instantly contribute.
And they are safe.
You can contribute on your birthday, on your wife's birthday, on your father, mother,
ते करू शकता तुम्ही.
हं.
काही म्हणजे तिकडे जसं आपलं ऑटो डेबिट चालतं, तसं तिकडे तुम्ही त्यांना कन्सेंट देऊन पण तुमच्या बँकेकडनं डिरेक्टली पाचशे रुपये it can be done.
Yes, even
But एक पर्टिक्युलर ऑर्गनायझेशनपेक्षा असे ऑलरेडी ऑनलाईन ऑर्गनायझेशन आहेत जे स्पेसिफिक रिझनसाठी करतायत.
हं. पण ते अ, ते नक्की काम करतायत म्हणजे ते
नक्की, डेफिनेटली.
ते करतात, ते चार्ज अ फीस त्याच्यातनं, ते त्यांचे एक चार्जेस असतात, ते
असं नाही की हां.
हां.
अच्छा.
चार्ज करतात what ever Percentage, आणि ते बाकीचे पैसे पेशंट देतात.
okay.
एक्झॅक्ट. आणि
हा,
okay.
not all organization, these organizations are not profit. These are for profit also.
हां, तेच that what he is saying ना.
हां, but the profit margin that we take very that they take is like five percent
Less, less, less.
may be, हा, ते may be less.
because of the kind of it's proper corporate.
आणि cancer स्पेसिफिक म्हणाल तुम्ही जर करायचं असेल तर एमओसी फाउंडेशन आहे, एमओसी
हं.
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 बापलं जे फाउंडेशन आहे, that is only for cancer patients.
हं. हं.
त्याच्यामधला पै आणि पै हा रुपया फक्त cancer पेशंटसाठीच जातो.
साठी जातो.
हं.
काही लोकांच्या ड्रग्ससाठी जातो, काही लोकांचा आता आपण एंड ऑफ लाईफ केअर म्हणतो, तुम्ही
हं.
राइट, राइट.
त्याच्यासाठी कॉन्ट्रीब्युट करू शकता. त्याचं त्याच्यामध्ये तुम्ही शंभरही देऊ शकता, दहा रुपये देऊ शकता, हजार रुपये देऊ शकता.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्हाला टॅक्स डिडक्शन पण मिळतं आणि तुम्ही
एटी जी.
हं.
कधीही त्याचे कॉस्टशीट मागू शकता की माझे पैसे कुठे वापरले गेले.
हं.
हं.
तो जो तो जो कन्सर्न आहे.
ट्रान्सपरन्सी खूप.
हां, तो ट्रान्सपरन्सी सगळ्यात मोठा कन्सर्न असतो ना, कारण की जनरली आपण दान करतो. ऑफ कोर्स दान केल्यावर आपण विचार नाही करायचा वगैरे सगळं मान्य आहे. पण तो प्रॉपर लोक माणसाकडे पोहोचला तर पाहिजे, नाहीतर त्या दानाचा काय उपयोग?
येस येस कारण मी उत्तर का देऊ शकलो नाही तुमचं, कारण फाउंडेशन असल्यामुळे आमचं लक्ष एमओसी फाउंडेशनमध्ये असतं. माझे
हं.
बरोबर आहे.
काही if I want to donate something, I donate because I know की हे काय काम चालू आहे.
बरोबर आहे. हां.
बरोबर.
I can super see it की हे कुठे करताय.
Right, right, right. Right.
जसं आता आपण कॅम्प्स करतो आहोत फॉर रुरल पीपल,
बरोबर.
हं.
जे जव्हार वगैरे एरिया आहे, तिकडे आपण मॅमोग्राफी मशीन नेतो आणि तिकडे कॅम्प्स करतो. तिकडच्या फिमेल्सचं सर्वायकल पॅप्समिअर एक्झामिनेशन करतो.
हो.
तो ते सगळं एमओसी फाउंडेशन थ्रू होतं.
हं.
त्याच्याने cancer डिटेक्शन अर्ली होतं,
बरोबर.
हं.
कारण ह्या जागेवर डिटेक्शन खूप लेट आहे, कारण इग्नोरन्स आहे, काम करत असतात ते, त्यांचं लक्ष राहत नाही.
बरोबर. बरोबर.
सो फाउंडेशनमध्ये करू शकतात जर ठाण्यात करायचं असेल तर.
Right, right.
इतर काही संस्था आहेत, नक्कीच आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
राइट.
सुपर्ब सर. खूपच छान इन्फॉर्मेटिव्ह, भावनिक असा आजचा आपलं डिस्कशन झालं. खूप खूप छान वाटलं बोलून आणि अ, एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळाला अबाउट लाईफ. ह्यांच्याकडे कसं, ह्या- जे cancer पेशंट्स आहेत त्यांच्याकडे कसं बघावं, त्यांना कसं कम्फर्ट करावं आणि it was super good podcast. Thank you so much for coming in our show.
Thank you so much sir.
आणि अ, तुम्ही असेच प्रयत्न करत राहाल आणि आम्हीही आता तुमच्या प्रयत्नांना हातभार लावायचा नक्कीच प्रयत्न करू.
नक्कीच.
Thank you so much sir.
धन्यवाद मला बोलल्याबद्दल आणि हा विषय हाताळल्याबद्दल.
हं.
मला जे काही या छोट्या जर्नीमध्ये जाणून घेता आलंय आजाराबद्दल तेवढं मला सांगता आलं. पण नक्कीच येत्या काही वर्षांमध्ये अजून काही शिकण्याचा प्रयत्न करेन पेशंट्सकडनं आणि परत कधी आपण भेटू आणि नवीन गोष्टीवर बोलू.
तुम्ही जर का इथपर्यंत पोहोचले असाल तर तुम्हाला आमचे नक्की दुसरे पॉडकास्ट, दुसरे विषय आवडतील, तर तुम्ही त्यांना इकडे चेकआउट करायला विसरू नका आणि पाहत राहा RikamChatts.